आपल्या घरामध्ये जे लग्नासाठी आलेले जे मुलं असतात की ज्यांचं लग्नाचं वय झालेलं आहे तरीसुद्धा लग्न होत नाही, अशा मुलांसाठी हा व्हिडिओ आहे. ज्या पालकांना मुलांच्या लग्नाची चिंता सतत सतावते त्यांना वाटतं की आमच्या डोळ्यादेखत आमच्या मुलाचं लग्न झालं पाहिजे, आमच्या मुलीचं लग्न झालं पाहिजे. आता लग्न का होत नाही? कारण मुलींची संख्या सध्या फार कमी झालेली आहे. परंतु मुलीची संख्या कमी जरी झाली तरी लग्न न होण्यासाठी काही कारणं असतात. त्याच्यापैकी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये काही कारणं सांगितलेत. त्याच्यामध्ये शनीची जी साडेसाती असते, मंगळ ग्रहाची जी साडेसाती असते आणि राहू केतूची जी साडेसाती असते, या साडेसातीमुळे आपल्या घरातल्या मुलांची लग्न होत नसतात. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आपल्या घरातली, आपल्या नातेवाईकामधली जी मुलं असतात या मुलांची लग्न होण्याकरिता एक अचूक आणि सोपा उपाय सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरातल्या मुलांची लग्न हमखास होतील. कारण लग्न होणं ही काळाची गरज आहे आणि योग्य वयात होणं ही सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला उपाय सांगणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Uvach या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, लग्न ही सध्या सगळ्यात मोठी समस्या आहे. माणसाच्या जीवनामध्ये सगळं काही आहे, परिवार चांगला आहे, तुमचं गोत्र चांगलं आहे, तुमची खानदान चांगली आहे, लोकांमध्ये तुमचं वागणं चांगलं आहे, तुमच्या घरातली सगळी माणसं निर्व्यसनी आहेत, वारकरी संप्रदायातली माणसं आहेत, गळ्यामध्ये माळी आहेत, कुठल्याही प्रकारचं व्यसन नाही, तरीसुद्धा तुमच्या घरातल्या मुलाची लग्न होत नाहीत. याचं कारण काय? तर तुमच्या घराला लागलेली राहू केतू मंगळ शनीची साडेसाती. आणि सगळ्यात महत्त्वाची साडेसाती असते ती शनीची. आणि तुमच्या कुंडलीमध्ये सप्तम दशेला जर शनी असेल तर तुमच्या विवाहाचा योग जुळून येत नाही. तर मित्रांनो, तुमच्या घरातल्या मुलांची लग्न जर लवकर करायची असतील तर एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय तुम्ही बघा आणि लगेच अंमलात आणा. फक्त एकवीस दिवसात तुम्हाला या गोष्टीचा फरक सापडेल आणि नक्कीच तुमच्या घरातल्या मुलांची लग्न होतील. तर उपायाला सुरुवात करतो. सुरुवातीला तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर सगळ्यात मोठा विषय, लग्न न होण्यासाठी गुरुची, शनीची, राहू केतूची साडेसाती असते. ही साडेसाती जर आपण बाजूला केली तर आपला विवाहाचा योग जुळून येऊ शकतो. आता सगळ्या ग्रहांचा जर मेन अधिपती कोण असेल तर तो शनी असतो. शनीच्याच अंडरखाली, शनीच्याच आधिपत्याखाली राहू केतू मंगळ गुरु काम करत असतात. आणि म्हणून शनीची जी स्पीड आहे ती अत्यंत मंदावलेली असते. त्या टायमाला आपला विवाहाचा योग जुळून येत नाही. तर मग आपल्याला करायचं काय, तर शनिदेवाला आनंदी करायचं. आणि एकदा का शनिदेव आपल्यावर प्रसन्न झाले तर मग आपल्या जीवनातल्या अनेक अडचणीला फाटा फुटल्या जातो. या उपायाच्या माध्यमातून तुमचा विवाहाचा योग तर जुळून येईलच, पण तुमच्या घरामध्ये जे प्रगतीचे दारं बंद झालेले आहेत ते प्रगतीचे दारंसुद्धा उघडतील. तर उपायाला सुरुवात करूया.
एकादश तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी. एकादशी म्हणजे काय? पंधरा दिवसातून एक दिवस येतो तो एकादशीचा, म्हणजे महिन्यामध्ये दोन एकादशी असतात. आणि या दोन एकादशीपैकी कोणत्याही पक्षात, एक शुक्ल पक्ष असेल, कृष्ण पक्ष असेल, कोणत्याही एक एका एकादशीला पकडायचं आणि त्या एकादशीच्या नंतर जो पहिला शनिवार येतो त्या पहिल्या शनिवारी हा उपाय आपल्याला करायचा आहे. लक्षात असू द्या, एकादशीनंतर जो पहिला शनिवार येतो त्या शनिवारी आपल्याला हा उपाय करायचा. उपाय काय करायचा? शनिवारी आपल्याला स सकाळी लवकर उठायचं आहे आणि सकाळी लवकर उठून आपल्या घरातली जी विधिवत क्रिया पार करून संध्याकाळच्या वेळेला पुन्हा आपल्याला स्नान करायचं आहे. संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान आपल्या सहाच्या दरम्यान आपल्याला स्नान करायचं आहे आणि स्नान करून शुचिर्भूत होऊन आपल्याला गावातल्या शनिदेव मंदिरात जायचं आहे. आता शनी मंदिर असेल नसेल, कुठेतरी आजूबाजूला कुठेतरी गावात शनी मंदिर असेल आणि त्या शनी मंदिरामध्ये जाऊन आपल्याला भगवान शनिदेवाला मुठभर तीळ अर्पण करायचे. काळ्या रंगाचे तीळ आपल्याला भगवान शनिदेवाला अर्पण करायचे आणि ते शनिदेवापुढं ते तीळ ठेवून द्यायचे, मुठभर तिळा. आणि ते तीळ तिथं ठेवून दिल्यावर भगवान शनिदेवाच्या समोर आपल्याला यायचे आणि मंदिराच्या बाजूला किंवा मंदिरात कुठेही आपल्याला भगवान शनिदेवाच्या नावाने जप करायचा आहे. लक्षात असू द्या, शनिवारी आपण काळ्या रंगाचे कपडे घालायचे आहेत, ज्यामुळे भगवान शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतील. आणि भगवान शनिदेवाच्या पिंडीवरती, भगवान शनिदेवाच्या मूर्तीवरती आपल्याला मोहरीचं तेल अर्पण करायचं. हे सगळं झाल्यावर मंदिराच्या बाजूला एका आडोशाला बसून आपल्याला भगवान शनिदेवाच्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. तो मंत्र कोणता मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो. त्या मंत्राचं ओम शम शनैश्चराय नमः, ओम शम शनैश्चराय नमः असा हा मंत्र आहे. हा मंत्र भगवान शनिदेवाचा आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. आणि मंत्राचं म्हणणं झाल्यावरती भगवान शनिदेवाला नारळ फोडायचं, नमस्कार करायचा आणि भगवान शनिदेवाला प्रार्थना करायची, हे देवा तुम्ही आमच्या जीवनामध्ये प्रसन्न व्हा, मला माझ्या जीवनामध्ये विवाह न झाल्यामुळे अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे आणि माझा विवाहाचा योग यावर्षी जुळून येऊ द्या. लक्षात ठेवा, ज्या मुलाचं मुलीचं लग्न जुळून आणायचं आहे किंवा ज्यांना लग्न करायचं आहे त्यांनी हा उपाय करायचा आहे, इतरत्र कोणी हा उपाय करून चालणार नाही. त्या शनिदेवाच्या पाया पडायचं आणि शनिदेवाच्या मूर्तीच्या समोर आपण जे तीळ ठेवलेले आहेत काळ्या रंगाचे, हे तीळ उचलायचे आणि घरी घेऊन यायचे आणि घरी घेऊन आल्यावरती ते तीळ तुळशीच्या वृंदावनापाशी ठेवायचे आणि तिथे मोहरीचा दिवा लावायचा, मोहरीच्या तेलाचा, आणि झोपी जायचं.
घरी यायचं.
आणि सकाळी उठल्यावरती ज्या तुळशीच्या झाडापाशी आपण मंदिरातून आणलेले जे काळे तीळ होते ते तीळ आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायचे, आंघोळ करायची.
त्या तिळानं आपल्याला आंघोळ करायची. सतत आपल्याला हे शनिवार एकवीस शनिवार करायचे. आता एकवीस शनिवार म्हणलं तर महिन्यात चार शनिवार येतात आणि मग अशा प्रकारे आपल्याला हे एकवीस शनिवार आपण जर हे व्रत केलं तर नक्कीच याही वर्षी आपल्या लग्नाचा योग जुळून येऊ शकतो किंवा पहिल्या शनिवारी दुसऱ्या शनिवारी आपल्याला लग्नाचं बोलवणं येऊ शकतं, आपल्याला सोयरीक येऊ शकते. म्हणजे काय, शनिदेवाची साडेसाती संपली म्हणजे एकवीस दिवसच करावं म्हणून त्याचा काही मान नाही आहे, एका शनिवारमध्ये पण तुम्हाला फरक पडू शकतो. त्याच्यामुळे मित्रांनो हा अचूक उपाय आपल्या शास्त्रामध्ये वर्णन केलेला आहे. जर तुम्हाला तुमच्या धंद्यामध्ये यशप्राप्ती मिळवायची असेल आणि विवाहाचा योग जुळून आणायचा असेल तर हा उपाय तुम्ही हमखास करा. आणि या उपायाच्या संदर्भात जर तुम्हाला आणखी काही माहिती पाहिजे असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा, आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.